ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जेलमधून न्यायालयात हजेरीसाठी आलेल्या आरोपीला गांजा द्यायला आलेल्या तरुणाला कैदी पार्टीचे पोलीस पकडण्यास गेले असता न्यायालयाच्या पहिल्या माळ्याच्या जिन्यातून उडी मारून पळून गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. उल्हासनगर कॅम्प 4 येथील Maratha section येथे राहणारे विष्णू गव्हाणे यांच्यावर काही दिवसांपूर्वी जीवघेणा हल्ला करण्यात आला. मुकेश जाधव, महेश जाधव, लक्ष्मण जाधव, हर्षद सकट, जतीन चौहान यांनी हा हल्ला कॅम्प 4 येथील महात्मा फुले नगर जवळ धारदार शस्त्रांचा व लोखंडी अवजारांचा वापर करून गव्हाणे यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात विष्णू गव्हाणे यांचे दोन्ही हात व पाय तोडले गेले. दोन्ही हाताला व पायाला फ्रॅक्चर करण्यात आलं. या हल्ल्यातील जेलमध्ये असलेला आरोपी हर्षद सकट याला सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी एक अज्ञात तरुण सकटकडे आला. त्याने त्याला एक चपलेचा बॉक्स दिला. पोलिसांनी तो तपासायला घेतला असता त्यात गांजा सापडला. त्यामुळे घाबरलेल्या या तरुणाने पहिल्या माळ्याच्या जिन्यावरून उडी मारून पळ काढला. या प्रकरणी कैदी पार्टीत असलेल्या पोलिसांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात अज्ञात तरुणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.